नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण दीड किलो मटण घेतलेलं आहे हे आणि एकदम असे बारीक पीस करून घेतलेले आहेत, जास्त हड्डी वगैरे नाही. आणि छान दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे. तर आपण आता आज एक वेगळी मटणची रेसिपी करणार आहेत. तर त्यासाठी आपण मसाल्याचा वगैरे अजिबात वापर करणार नाही, कारण फक्त आपण सुकं बनवणार आहे. तर नेहमी नेहमी आपण मसाल्याचं खाऊन पोट पण बिघडतं आणि पित्ताचा वगैरे त्रास होतो, त्यामुळे आज थोडीशी वेगळी तुमच्यासाठी रेसिपी मी शेअर करते. तर हे आपण मटण आता हे करून घेतलेलं आहे, पाणी निथळून घेतलेलं आहे. आणि हे आपण आता दीड इंच इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि तीन लसणाच्या गड्डे सोलून घेतलेले आहेत आणि एक मूठ भरून आपण कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता हे आपल्याला तिघाचं वाटण करायचं नाही, तर फक्त आलं आणि लसूण हे दोन्हीच आपल्याला वाटायचं आहे आणि कोथिंबीर तशीच ठेवायची. आणि हे दोन मोठे कांदे असे मध्यम आकारामध्ये आपण कट करून घेतले आणि हे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो आहेत, गावरान टोमॅटो, ते पण कट करून घेतले. नंतर दोन चमचे भरून आपण दोन टेबल स्पी स्पून भरून आपण मीठ घेतलेलं आहे आणि हे हळद आहे. तर मिक्सरमध्येच वाटून घेऊ आपण. लसूण टाकून घेते आणि जे आपण मीठ घेतले त्याच्यातलं अर्ध मीठ टाकू आणि अर्ध ठेवून देऊ आणि बारीक वाटून घेऊ. तर ह्या अशा पद्धतीनं आपण आलं लसूण बारीक वाटून घेतलेलं आहे. तर कुकरला आपण अगोदर मटण शिजवून घेणार आहे. तर हे मी तेल च तीन चमचे एकदम तेल टाकलेलं आहे, तीन पळी. तर याच्यामध्ये आता तेल छान गरम झाल्यावर कांदा टाकून घेऊ आपण आणि कांदा चांगला सोनेरी कलरवर परतून घ्यायचा आहे. आणि आपण हे मटण एकदम वेगळ्या पद्धतीनं करणार आहेत, जे की मसाल्याचा वापर नाही, तिखट वापरणार नाही, परंतु अतिशय चविष्ट आणि अतिशय खमंग असं, पाण्याचा पण वापर करणार नाही अजिबात. जे काय आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी राहील शिजल्यानंतर त्याचा आपण वेगळा रस्सा करून घेणार आहेत, पण हे फिक्कच बनवून घेते. तर त्यासाठी मटण पण असं आपण फुटकर घ्यायचं आहे, जास्त म्हणजे असं चरबीवालं वगैरे घ्यायचं नाही, रेडमीट जास्त घ्यायचं आहे. आणि याचे बारीक असे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे खायला चवीला छान लागतं. आणि नंतर ह्याची जी टेस्ट येते, शक्यतो तुम्ही जे मांडी वगैरे असते त्याचं मटण घ्या. तर मी हे मटण घेतलेलं आहे.
तर कांद्याचा कलर बदलला आहे बघा. आता याच्या पुढे आपल्याला जास्त तळून घ्यायचा नाही कांदा. छान आता कलर बदललेला आहे आणि चांगला परतून झाला आहे. आता या वेळेला आपण याच्यामध्ये मटण टाकून घेऊ. तर हे मटण टाकल्यानंतर याच्यामध्ये आपण पूर्ण एक चमचा भरून आपण हळद टाकणार आहे. बघा मी तेलात टाकलेलं नाही. प्रत्येक वेळेस प प्रत्येक पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीनं टाकल्यानंतर त्याची टेस्ट वेगळीच लागते. तर आता हे राहिलेलं आपलं जे मीठ आहे ते टाकून घेते. नंतर हा टोमॅटो आहे तो टाकून घेते. नंतर हे आपलं आलं लसणाची जी पेस्ट करून घेतली होती ती पण टाकून घेऊ आपण. कच्चंच सगळं टाकलेलं आहे. आणि नंतर हे कोथिंबीर टाकून घेऊ. आपल्याला हे शिजवायला फक्त आपल्याला एक ग्लास गरम पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि आता हे छान मी मिक्स करून घेते एक जीव पूर्ण. ते हे छान आता हलवून घेतलं आहे आपण. आता पाच मिनिट ह्याला असं शिजू देणार आहे, त्याला पाणी सुटेपर्यंत अंगचं, म्हणजे आपल्याला दुसरं पाणी किती टाकायचं ते आपल्याला बघायचं. बघा पाच मिनिट झाले आपलं छान असं पाणी सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी फक्त अर्धा ग्लास पाणी टाकते, गरम गरम पाणी टाकायचं. तर छान आता हलवून घेतलं आहे आपण. तर आता ह्या कुकरला झाकण लावून घेते आणि चार शिट्ट्या करून घेते. चार शिट्ट्या करू आणि नंतर कुकर थंड झाल्यानंतर मी परत तुम्हाला दाखवते. हे बघा आपल्या चार शिट्ट्या झाल्यात आणि कुकर पण छान थंड झालेला आहे, एकदम मस्त असं मऊ असं शिजलेलं आहे मटण पण दाखव. हे बघा, तर अशा पद्धतीनं हे आपण आता काढून घेणार आहे. पूर्ण ह्याचं पाणी खाली ठेवणार आहे आणि याचा मी थोडासा रस्सा करणार आहे आणि हे सुकंच बनवणार आहे, ते पण फिक्कं करणार आहे. ते आपण पूर्ण पीस आता बाजूला काढले आणि हा रस्सा ठेवलेला आहे. तर याचा मी थोडासा तिखट तोंडी लावण्यासाठी थोडासा रस्सा करणार आहे. तर आपण अगोदर तेल टाकलं होतं फोडणीच्या वेळेस, त्याच्यामुळे आता आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे, दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जे आपण आलं लसूण घेतलं होतं त्याच्यातलं थोडंसं ठेवलेलं आहे ते टाकून घेऊ. आणि थोडंसं तेलावर परतून घ्यायचं आहे आपल्याला, जे की याचा कच्चापणा जाईल, करपू द्यायचं नाही. आणि थोडीशी हळद टाकते.
आणि आता लगेच आता याच्यामध्ये मी मटनचे पीस टाकून घेणार आहे. आणि छान पाच मिनिट आपण कंटिन्यू याला हलवत राहायचं, म्हणजे आपले जे मटनचे पीस आहेत ते छान असे फ्राय होतील. आणि थोडंसं भाजल्यासारखे झाल्यानंतर खमंग असा वास येईल याला. तर आपण पाच मिनिट ह्याला परतून घेऊ. तर हे छान आपण आता परतून घेतलेलं आहे. बघा थोडंफार पाणी असलेलं ते पण सगळं संपलेलं आहे. आता परत आणखी दोन मिनिट जरा परतून घेते याला, जेणेकरून आपले हे मटनचे पीस पूर्ण असे तळून निघल्यासारखे निघाले पाहिजेत. तर या वेळेला आता थोडंसं मी मीठ टाकणार आहे, टाकून बघितलं तर एक पाव चमचा मीठ टाकते आणि कोथिंबीर टाकून घेते आणि परत आपण मिक्स करू याला. नेहमी नेहमी मसालेदार खाण्यापेक्षा कधीतरी असं सुक्कं करून बघा तुम्ही, मस्त एकदम बच्चे मंडळी पण खुश आणि मोठे पण खुश. तर हे अशा पद्धतीनं आपलं पूर्ण सात मिनिट परतून घेतलं आहे मी. बघा थोडंसं असं कडेला लागल्यासारखं पण झालं आहे आणि बिलकुल पण याच्यामध्ये पाणी नाही. तर आपण आता हे बाजूला काढून घेऊ आणि रश्श्याला फोडणी देते. तर रश्श्यासाठी आपण एक चमचा तेल टाकलेला आहे आणि याच्यामध्ये आपण फक्त कांदा टाकलेला आहे, दुसरं काहीसुद्धा साहित्य टाकलेलं नाही. आणि कांदा छान आपल्याला सोनेरी कलरवर परतून घ्यायचा. आपण याला वाटण किंवा दुसरं काही मसाला वगैरे काहीच वापरणार नाही. फक्त घरी आपला जे साठवणुकीचा गोडा मसाला असतो तो फक्त मी दीड चमचा टाकणार आहे. ते पण हे आपण बा बाकीचं सुक्कं केलेलं आहे त्याच्यामुळं थोडंसं तिखट तोंड करण्यासाठी म्हणून हा रस्सा केला आहे. तर कांदा पण आपला सोनेरी कलरवर परतून झालेला आहे, छान असा मस्त कांद्याचा सुगंध सुटलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता एक घरगुती जो मसाला आहे तो टाकते मी, साठवणुकीचा असतो तो दीड चमचा, आणि याला पण चांगलं तळून घेऊ आपण. आणि आता याच्यामध्ये टाकून घेऊ आपण हा रस्सा.
तर हा आपला रस्सा छान तयार झाला आहे. तर थोडंसं मीठ टाकते आणि छान आपल्याला याला दणकून उकळी येऊ द्यायची आणि नंतर पाच मिनिट एकदम मंद गॅसवर आपल्याला ह्याला शिजू द्यायचं आहे छान. म्हणजे थोडासा आपला हा रस्सा, कारण वाटण वगैरे टाकलेलं नाही आणि त्याच्यामुळे आळून येण्यासाठी म्हणून आपल्याला पाच मिनिट छान शिजू द्यायचे. तर हे अशा पद्धतीनं पूर्ण आपल्या ह्या रश्श्याला पण छान उकळी आली. आता गॅस एकदम कमी करायचा आहे आपल्याला आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. बघा गॅस कमी केल्यानंतर किती छान असा कट येतो आहे आपल्या भाजीला. हे थोडंसं तोंडी लावण्यासाठी झणझणीत थोडंसं काहीतरी बाजूला वाटीमध्ये पाहिजेच, त्याच्यामुळे आपण हे आता पाच मिनिट थोडंसं अर्धवट असं झाकण ठेवणार आहे आणि पाच मिनिटानंतर बघू. हे अशा प्रकारे आपलं मस्त असं फिक्कं हे सुक्कं मटण तयार झालेलं आहे आणि सोबत हा आपण रस्सा केलेला आहे, मस्त चपाती, कांदा, लिंबू आणि भात. तर हा आज असा मटणचा बेत आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला आणखीपर्यंत पण तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.